जय हिंद. मी मुबारक शेख. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली, यामध्ये खूप गंभीर कार आरोप करण्यात आले आहे. आपल्यासोबत एक आजीबाई आहे. आजीबाई, नेमकं प्रकरण काय झालं आणि तुम्ही आरोप केले याच्यामध्ये खूप कोणावर आरोप केले आहे?
मी आरोप केलेले आहे आकाश पडगिलवार, शहरबानो नजाकत अली खान आणि निरुपमा विक्रम पाटील यांच्यावर आरोप केलेले आहे. माझे नाव शालिनी लहू इंदुरकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, नवभारत विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय व्याहाड येथून मी सेवानिवृत्त झाली. माझे घर मातोश्री शाळेच्या मागे राऊत लेआउट तुकुम येथे डबल मजली घर होते. मी दवाखान्याचा खर्च भागवण्यासाठी घर विकायला काढले. आकाश पडगिलवार हा माझ्या ओळखीचा होता. त्याला मी सांगितलं की ग्राहक असेल तर घेऊन ये. त्या अगोदर शहरबानो नजाकत अली खां घर घेण्यासाठी माझ्याकडे पुष्कळ वेळा आली होती, पण मी तीन वेळा तिच्याशी सौदा तोडला. आता तब्येत जास्त खराब झाली, दवाखान्यात ॲडमिट होण्याची पाळी आली होती. तेव्हा मी त्याला म्हटलं की आता ग्राहक असेल तर घेऊन ये. त्यावेळेस त्याने मला सांगितलं की शहरबानो नजाकत अली खां ही आपल्याला पस्तीस लाखाला द्यायला तयार झाली आहे. मी बोललो तिच्याशी, तर आपण तिलाच देऊन टाकू. मी हो बोलले. त्यानुसार तिला कर्ज I C I C I बँकेचं फक्त तीसच लाख मिळणार होतं, म्हणून तिने मला सांगितलं की इसारपत्र तीस लाखाचं करावं लागते. मी म्हटलं असं कसं होईल, तर पस्तीस लाखाचं एक बनवलं इसारपत्र आणि तीस लाखाचं एक बनवलं, परंतु पस्तीस लाखाच्या इसारपत्रावर तिने नेल्याच्या नंतर स्वाक्षरी केली नाही, स्वाक्षरी केली नाही तिने आणि ते तसंच ठेवून दिलं. त्याचे दोनही फोटो मी मोबाईलमध्ये घेतले होते. मग मी चालली गेली दवाखान्यात, मला ॲडमिटच केलं. मी अनकॉन्शियस राहत होती, मला उभं नव्हता राहता येत, मला बरोबर बसता नव्हतं येत. अशा अवस्थेमध्ये ही एक दिवस तिथे आली आणि तुम्हारा काम हो गया, ये देखो चेक म्हणून मला उठून बसवलं आणि माझ्या हातात चेकची पाठमोरी आकृती देऊन चेकचा फोटो काढला. मी त्याच्यामध्ये किती पैशाचा चेक आहे हे काही बघितलं नाही. फोटो काढल्याबरोबर त्यांनी चेक माझ्या हातातून घेऊन घेतला. बँकेमध्ये चेक कोणी जमा केला, माझ्या बहिणीने केला की साराने केला मला माहीत नाही. माझ्या खात्यामध्ये पंच एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये चेकने जमा झाले. ही गोष्ट मला माझ्या बहिणीने पंधरा वीस दिवसाच्या नंतर सांगितली. मी म्हटलं का तीसच लाखाचा चेक कसा, पस्तीस लाखात सौदा झाला होता. ज्या घराची गव्हर्मेंट व्हॅल्यू छत्तीस लाख निघाली आहे, एक लाख ब्याऐंशी हजार स्टॅम्प.
तुमच्यासोबत कोण कोण फ्रॉड केले, नाव काय?
माझी बहीण निरुपमा विक्रम पाटील, आकाश पटगिलवार, सेहरा बानो नजाकत अली खान.
हम्म. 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 हम्म.
कारण हिने मला सौद्यानुसार पैसे दिले नाही, फक्त तीसच लाख देऊन रजिस्ट्री केली.
हम्म. हम्म.
कुठे केली, कशी केली मला नाही माहीत.
हम्म.
तर यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु मला पोलीस स्टेशनमधून न्याय मिळाला नाही, म्हणून मला पत्रकार परिषद घ्यावी लागली.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या बहिणीने माझ्या पेन्शनचे पंचेचाळीस हजार रुपये आठ आठ दोन हजार पंचवीसला खोटं सांगून बँकेत जाऊन काढून घेतले, ते सुद्धा मला परत पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
माझी सोन्याची अंगठी होती, ती पण तिने आपल्याजवळ घेऊन घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
महिना दहा हजार रुपये कमावणारी बाई ती मला काय पैसे लावू शकणार आहे, पण ती आता माझ्याकडून पैसे काढण्यासाठी सांगते की मी हिला पैसे लावले.
हम्म. हम्म.
तिने हिशोब द्यावा, नाही तर इन्कम टॅक्स ऑफिसरला हिशोब द्यावा की कुठून आणले पैसे, किती लावले, काय केलं सगळं.
हम्म. हम्म.
हे सगळे चारशे बीसीचे धंदे माझ्यासोबत झाले.
हम्म.
त्या शहर बानोनेही केले आणि माझ्या बहिणीनेही केले आणि मला त्या आकाश पडगिलवारने पण केले आहे.
हम्म. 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 आता काय मागणी काय आहे तुमची?
मला एक तर माझे पैसे देऊन द्यावे, नाही तर मग तो फ्लॅट द्यावा, नाही तर माझ्या घराची रजिस्ट्री कॅन्सल करून माझं घर मला वापस द्यावं.
हम्म. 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 कशाचा तुमचा उपाय हे चालू आहे इलाज?
माझा किडनी, लंग्स, हार्ट
हम्म. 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 किती वय किती आहे तुमचं?
आणि लिव्हर.
वय किती आहे तुमचं?
त्रेसष्ट पूर्ण, चौसष्ट आता संपते पुढच्या महिन्यात.
हा. हम्म. आता तुम्ही कुठं राहत कुठं आहे मग? आता घर नाही आहे तर?
किरायाच्या खोलीमध्ये राहत आहे.
हा.
माझी मजवी बहीण नागपूरला राहते, तिने मला टिफिन लावून दिला आहे. तो टिफिन खाते आणि राहते. दवाखान्यात जाण्यासाठी मला आजही ॲडमिट व्हायची गरज आहे, पण माझ्याजवळ पैसा नसल्यामुळे मी दवाखान्यात जाऊन फक्त गोळ्या औषधी खंडारे सरांना लिहून मागत आहे, कारण माझी ट्रीटमेंट त्यांनीच केली, मला जीवनदानसुद्धा त्यांनीच दिलं. त्याच्यामुळे मी दुसऱ्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट करू शकत नाही.
आता मागणी काय तुमची की पैसे मिळाले पाहिजे?
मला पैसे मिळाले पाहिजे आणि नसेल देत तर तो फ्लॅट दे म्हणा, मी गहाण ठेवीन, पैसे काढीन, आपला इलाज करेन. माझी मागणी आहे.
ठीक ठीक आहे. तर हे आपल्यासोबत होते की आजीबाई, दुर्गापूर दुर्गापूर पोलीस स्टेशन अंतर्गत यांचं घर येते. आता बघू याच्यावर शासन प्रशासन काय लक्ष देते की नाही. यांची खूप मागणी आहे आणि खूप काही यांचे गंभीर आरोप पण आहे. आता बघू याच्यावर काय निर्णय येतो. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.